अगदी तर्रीदार अशी मिसळ कमी वेळेत कशी बनवायची हे तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पाहू शकता अगदी ना मिसळला कट आलेला आहे आणि हा कट आणण्यासाठी काय करायचे नेमके हे देखील तुम्हाला मी सांगणार आहे. तर ही मटकी पहा मस्त अशी शिजलेली आहे. आता चला मग पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया.
तर ताईंनो इथे पहिले ना साहित्यामध्ये पहा 4-5 मोठे कांदे जे आहे ना ते हलकेसे सोनेरी कलरवर भाजून घेतले. एक टोमॅटो घेतला, त्यानंतर 2 कांडी लसूण घेतला, त्यानंतर अर्धी वाटी खोबरे जे आहे ना ते अगदी काळे होईपर्यंत भाजून घेतले. त्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर घेतली, काही आल्याचे काप घेतले. तर इथे पहा तीळ आणि खसखस घेतली, ती भाजून घेतलेली, एकत्रच भाजले खडे मसाले आणि खसखस तीळ. खडे मसाल्यांमध्ये इथे 2 हिरवी विलायची, 1 काळी विलायची, त्यानंतर दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे, 2 लवंग आणि 2 मिरे घेतलेले आहेत. तर हे जे आहे ना ते सर्व एकत्र 2 ते 3 मिनिटं तव्यावर भाजून घेतलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. तर हे सगळं आपल्याला वाटण्यासाठी लागणार आहे. त्यानंतर इथे जे आहे ना ते मोड मटकी घेतलेली आहे, मोड आलेली, घरीच मोड आणलेले आहे मटकीला. तर पहिले जे आहे ना आपण वाटण तयार करूया. तर पहिले जे आहे ना ते सुके सर्व घालून घ्यायचे, जे सुकं सुकं आहे ना म्हणजे खोबरं, खडे मसाले, तीळ आणि खसखस हे पहिले घालून घ्यायचं. हे पहिले आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. एकत्र सर्व बारीक केलं तर ते व्यवस्थित बारीक होत नाही, त्यामुळे जे सुकं आहे ते पहिले बारीक करून घ्यायचं. पाहू शकता इथे बारीक झाल्यानंतर राहिलेले साहित्य यामध्ये घालायचे आहे, जेवढे बसेल तेवढे. मिक्सरचं भांडं छोटं असेल तर 2 बॅचमध्ये बारीक करायचं आहे. तर जेवढं बसेल तेवढं इथे मी घालून घेतलं. त्यानंतर थोडंसं पाणी घालायचं, अगदी थोडंसं घालायचं बरं का पाणी, आणि मिक्सरला वाटून घ्यायचं. तर पहा इथे आपली ना मस्त अशी सर्व आता मी याची पेस्ट करून घेतलेली आहे, ती तयार आहे. लगेच आता आपण मिसळ बनवायला घेऊया. मोठी कढई घेतलेली आहे तर ती गॅसवर गरम करण्यासाठी ठेवली. त्यामध्ये ना आता आपल्याला तेल घालताना बिलकुल कंजूशी करायची नाही. जवळजवळ आहे ना 1.5 पळी जर म्हटलं ना तर एवढं आपल्याला तेल घालायचं आहे, जी भाजीची पळी असते त्याने, कारण आपल्या मिसळला कट हा अगदी व्यवस्थित आणि खूप छान असा यायला पाहिजे. 1.5 पळी मी एवढं तेल घातलं. त्यानंतर तेल हलकंसं गरम होऊन द्यायचं. त्यानंतर ह्यामध्ये ना तेजपत्ता असतो ना ते 2 घातले आणि 2 वाळलेली लाल मिरची घातली. आता हे छान आहे ना आपण तेलामध्ये तळून घेऊयात ही मिरची आणि तेजपत्ता. आता हे तळल्यानंतर आहे ना गॅस अगदी बारीक करायचा आपल्याला. आणि पहिले ना मी 1 चमचा ह्यामध्ये मसाला घालून घेते, म्हणजे हातावर तेल उडणार नाही चमच्याने घातल्याने. त्यानंतर राहिलेला सर्व मसाला यामध्ये घालून घ्यायचा. पाहू शकता अगदी मिक्सरभर मसाला मी तयार केलेला आहे. मसाला आहे ना मिसळला थोडासा जास्तच तयार करायचा, वाटण जे आपण तयार करतो ते. त्यानंतर आहे ना आता हे घातल्यानंतर वाटण लगेच सुके मसाले सर्व घालून घ्यायचे आपल्याला, लगेच काहीच वेळ न करता. तर पहिले अर्धा चमचा हळद घातली, 2 चमचे लाल मिरची पावडर घातली यामध्ये, त्यानंतर 1 चमचा जो आहे ना तो काळा मसाला घातला आणि 1 चमचा इथे गरम मसाला घातला. त्यानंतर इथे जे आहे ना मिसळ मसाला तो देखील आहे ना अर्धा घालून घेतला. 10 रुपयाची पुडी आणली होती त्यातला अर्धा घातला. आता हे सर्व जे आहे ना ते तिखटेचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आतापर्यंत आपण अगदी कमी गॅस ठेवला होता, पण आता आहे ना मध्यम गॅस करायचा आणि हा मसाला जो आहे ना तो अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा. आपण जे तेल ह्याला घातलेलं आहे ना ते अगदी ह्या मसाल्याला सुटलं पाहिजे, इतपत हा मसाला आपल्याला भाजून घ्यायचा आहे.
मसाला
मसाला जवळ असं उडत असेल ना तर मग ते बाहेर सगळे शिंतोडे त्याचे उडतात. मग अशा वेळेस काय करायचं, अशी प्लेट तुम्ही ठेवायची, एका बाजूने थोडीशी ओपन ठेवायची आणि मसाला चांगला तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा. तर इथे मी जे आहे ना ते रेड फूड कलर जो आहे तो वापरलेला आहे, थोडासा भाजीला कलर येईल. जर तुमच्याकडे रेड फूड कलर नसेल तर बेडगी मिरची असते सर्वांकडे, लाल मिरची पावडर, तर ती देखील तुम्ही इथे वापरू शकता किंवा त्यालाच काश्मीरी लाल मिरची पावडर देखील म्हणतात. किंवा तुम्हाला जर वापरायचंच नसेल ना तर नाही वापरलं, स्किप केलं तरी पण चालेल. तर हा मसाला आहे ना अगदी तेल सुटेपर्यंत भाजायला 7 ते 8 किंवा 10 मिनिटापर्यंत लागतात. त्यामुळे इथे पेशन्स ठेवायचे, अजिबात यामध्ये लगेच घालायची घाई करायची नाही, नाहीतर मग काय मटकीला अजिबातच कट येणार नाही. लगेच मी चवीनुसार मीठ देखील घालून घेतलं यामध्ये, तर मीठच राहिलं होतं घालायचं ते देखील घालून घेतलं आणि मिक्स करून घेतलं. किंवा तुम्ही काय करू शकता, मध्यम गॅस करायचा आणि सतत असं हलवत राहायचं, म्हणजे याने पण काय होतं लवकर मसाल्याला जे आहे ना तेल सुटण्यास मदत होते. इथे पाहू शकता आता तुम्ही 8 ते 10 मिनिटानंतर आहे ना मस्त मसाला आपला भाजला गेलेला आहे, मस्त असं ह्याला तेल सुटलेलं आहे. आता परत एकदा मी मिक्स करून घेतलं बरं का, तरी आपण आहे ना अजून 2 मिनिटं तरी छान तेल सुटून देऊयात. मस्त जो मसाल्याचा वास आहे ना तो अगदी घरामध्ये पसरतो, इतपत आपल्याला हा मसाला भाजून घ्यायचा आणि तेल देखील पूर्ण सुटलं पाहिजे, तरच मिसळ आपली छान तयार होते बरं का. तर इथे आता आहे ना पहा मस्त मसाल्यातून तेल अगदी वर आलेलं आहे. एकदा आता हलवून घ्यायचं आपल्याला आणि आपण जी मटकी आहे ना ती आता ह्यामध्ये घालून देणार आहोत. तर इथे मी पाहू शकता मटकी जी आहे ना ती फक्त आहे ना मोड आणून घेतलेली आहे, ही पहिले शिजवलेली देखील नाही. जर तुम्हाला शिजवायची असेल तर तुम्ही शिजवून घेऊ शकता, पण मी डायरेक्ट यामध्ये टाकलेली आहे जेणेकरून तो टाईम आपला वाचेल, म्हणजे कट देखील शिजेल आणि त्याबरोबर मटकी देखील शिजेल, कारण मटकी वर शिजायला एवढा काही टाईम लागत नाही. मटकी यामध्ये टाकून दिली, त्यानंतर आता आहे ना 2 ते 3 मिनटं छान मटकी ह्यामध्ये ना आपल्याला अशी परतून हलवून घ्यायची आहे. आता आपल्याला ह्यामध्ये ना पाणी घालायचं, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कोमट पाणी घालू शकता, पण मी जे आहे ना ते आपला नॉर्मल जे पाणी असतं तेच घालणार आहे. मिक्सरमध्येच मी पाणी घालून घेतलं आणि ते यामध्ये टाकून घेतलं. तर पाणी यामध्ये किती घालायचं तर मी तुम्हाला कन्सिस्टन्सी नंतर दाखवणार आहे. तर इतपत आपल्याला पाणी घालायचं आहे. तर अजून आपल्याला इथे पाणी लागणार आहे पहा. तर हे हलवून घेतलं तर अजून आपण ह्यामध्ये पाणी घालूया. तर मिसळ कशी असते, थोडासा रस्सा म्हटल्यावर पातळच असतो आणि आपण तो फरसाणबरोबर खाल्ल्यानंतर म्हणजे ते घट्टच होतं की नाही ती भाजी, त्यामुळे ना मिसळ जी असते ती अगदी पातळ अशी असते. तर अजून पहा मी पाणी घालून घेतलं यामध्ये. उलाटण्याने असा रस्सा हलवला ना मग आपल्याला अंदाज येतो की यामध्ये पाणी किती आपल्याला घालायचं आहे. तरी असं मी दरवेळेस हलवून घेते, तुम्ही पाहिलंच असेल. आता पहा अजून मी थोडंसं यामध्ये पाणी घालते. तर इथे कन्सिस्टन्सी पहा, इतपत आपल्याला आहे ना हे पाहिजे आहे. तर इथे काय करायचं, आता गॅसची फ्लेम जी आहे ना ती आपल्याला फुल करायची, म्हणजे तुम्ही पाहू शकता. त्यानंतर आता आपल्याला ना ह्याला मस्त अशी दणकून खळखळून अशी उकळी काढून घ्यायची. कट तुम्ही पाहू शकता किती छान आलेला आहे. हा कशामुळे आलेला आहे, कारण आपण जो मसाला आहे ना तो अगदी व्यवस्थित असा भाजून घेतलेला आहे तेल सुटेपर्यंत, म्हणून तुम्हाला एवढा इथे कट दिसत असेल. इथे पाहू शकता आता आहे ना फुल फ्लेमवर ह्याला छान अशी उकळी आलेली आहे. आता गॅस जो आहे ना तो अगदी कमी करायचा किंवा कमीपेक्षा थोडासा जास्त ठेवू शकता. आणि ह्यावर जी आहे ना प्लेट ठेवून द्यायची आपल्याला, पण एका साईडने आपल्याला असं ओपन ठेवायची प्लेट. हे बघा ह्या प्रकारे पहा, या साईडने मी थोडीशी अशी ओपन ठेवते. तर जेव्हा आपण शिजवतो ना कोणत्याही भाज्या, अशी प्लेट ठेवली ना मग काय होतं, भाज्या ज्या असतात त्याला हवा लागत नाही आणि भाज्या लवकर शिजल्या जातात. त्यामुळे अशी प्लेट ठेवायची आणि एका साईडने अशी ओपन ठेवायची, जेणेकरून भाजी ही वर येणार नाही किंवा उतू जाणार नाही. ठीक आहे, तर मग आता अधूनमधून असं काढायचं हे झाकण आणि भाजी जी आहे ना ती हलवून घ्यायची. आणि त्यानंतर परत आपण पहिले जसं झाकण ठेवलं होतं तसंच यावर आपण झाकण ठेवून देऊया. साधारणतः 5 मिनिटांनी असं झाकण काढायचं आणि हलवून घ्यायचं आहे आपल्याला. तर इथे पाहते मी, चेक करते मटकी शिजलेली आहे की नाही. तर अजून तर काही शिजलेली नाही आहे, अर्धी शिजलेली आहे. त्यानंतर परत असं झाकण ठेवून दिलं एका साईडने ओपन. तर इथे ना आता तुम्हाला 15 मिनिटांनंतर मी दाखवते. तर झाकण काढलेलं आहे आणि सर्व छान हलवून घेतलेलं आहे. इथे आपली ना मिसळ तयार झालेली आहे. तर इथे पहा, हे बघा मस्त असा कट आलेला आहे आणि आपण मटकी शिजलेली आहे की नाही ते देखील पाहूयात. एक मटकी हातावर घेतली आणि पहा मस्त अशी मटकी देखील आपली शिजलेली आहे.
आता गॅस बंद केला. इथे आपली तर्रीदार मिसळ तयार. एका ताटलीमध्ये आपण मस्त वाटी घेऊन त्यामध्ये फरसाण टाकायचं आणि ही मिसळ घालायची, त्यावर कांदा टाकायचा, लिंबू टाकायचा आणि कोथिंबीर टाकायची, पावाबरोबर सर्व करायची. इतकी मस्त एक नंबर लागते ना मिसळ. तर आजची अगदी थोडक्यात अशी मी आणि कमी वेळात होणारी मिसळ रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब, त्यावरच लाईक, शेअर आणि हाईप करायला विसरू नका. भेटूयात आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.